नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सांगलीकर या यूट्यूब चॅनलमध्ये. साताऱ्याच्या कास पठार रस्त्यावर अत्यंत दुर्दैवी घटना घडली. आधी नाचले, धिंगाणा घातला आणि परत जाऊन कोसळले पाचशे फूट दरीत. ही घटना नेमकी कशी घडली हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
साताऱ्यातील कास पठार रस्त्यावर यवतेश्वर इथल्या गणेश खिंडीजवळ स्कॉर्पिओ गाडी पाचशे फूट दरीत कोसळल्याची घटना एक ऑगस्टच्या संध्याकाळी घडली. या भीषण अपघातात सात जणांपैकी एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एका जणाची प्रकृती गंभीर असल्याचं कळतंय आणि या अपघातात इतर पाच जण किरकोळ जखमी झालेत. अपघातग्रस्त सगळे तरुण हे कोरेगाव तालुक्यातील चिमणगावचे रहिवासी आहेत. अपघातापूर्वीचा या तरुणांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये ते रस्त्यावर गाणी लावून डान्स करताना दिसतात. मात्र त्यांचा हा आनंद फार काळ टिकू शकलेला नाहीये, कारण गणेशखिंड परिसरात चालकाचं नियंत्रण सुटलं, मोटार चिखल आणि गवतावरून घसरत सुमारे पाचशे फूट खोल दरीत कोसळली आणि त्यातील सातही जणांना बचाव पथकानं बाहेर काढलंय. पण.